सर्व कामगार सफाई जे कामगार आहेत सुनीत कंपनीचे त्यांचे सगळ्यांचे आभार सगळ्यांना मी खरंच मनापासून धन्यवाद देते जे पण कार्य केलं आहे ते माझ्यासाठी खूप मोठं आहे सगळं अगदी काही न बोलण्यासारखं आहे ते अक्षरशः मला खूप मनाला छान वाटलं की अशीच तुम्ही कामं करत राहा किंवा आम्हाला आनंद वाटतो तुम्ही जे हे काम करता त्याबद्दल सगळ्यांचे आभार काय झालं होतं कशा सकाळी मी नेहमीप्रमाणे मी कानातले काढून ठेवले आणि अंगोळीला जायच्या अगोदर माझ्या लक्षात आलं की मी कानातले ठेवले होते डेस्क जवळ आणि कचरा गोळा केला आणि मी कचरा टाकायला गेले गाडी आल्यामुळे आणि न गाडी इथून निघून गेल्यानंतर ते माझ्या लक्षात आलं की माझे कानातले नाहीये मी लगेच भूषण जे आपले सफाई कामगार आहेत भूषण सूर्यवंशी यांना मी कॉल केला त्यांनी मला सांगितलं तुम्ही काही घाबरू नका मी गाडी कुठे आहे चौकशी करतो त्यांनी मला पाचच मिनिटात उत्तर दिलं गाडी आपल्या नूतन ज्ञानमध्ये शाळेजवळच होती तिथे मला घेऊन गेले आणि हे जेवढे सफाई कामगार आहेत त्यांनी मला मदत केली त्यांचे खूप धन्यवाद खूप आभार त्यांनी पूर्ण गाडी चेक केली आणि त्यांनी त्यांची पार अगदी प्रयत्न केले की ते मला कानातले सापडले पाहिजेत आणि ते मला त्यांच्या प्रयत्नाने मला सापडलेले आहेत सगळ्यांचे आभार सगळ्यांना धन्यवाद मी मी सातवी होते तेव्हा हे माझ्या मम्मी पप्पांनी हे मला बनवलेले कानातले आहे आज माझ्या लग्नाला सत्तावीस वर्ष होऊन गेलेले आहेत मी सातवीला असताना माझे काना हे कानातले आहेत माझं नाव भूषण सूर्यवंशी मी फोर जी वॉर्डातला सुपरवायझर आहे सकाळी मी जेव्हा वॉर्डात फिरत असताना मला तक्रार आली काकींची की अरे माझं सोन्यातलं कानातलं हरवलं आहे आताच घंटागाडी आपली गेली तिथून तर मी लगेच तात्काळ त्या घंटागाडीला ड्रायव्हरला फोन केला की आता सध्या गाडी कुठे आहे एक्झॅक्ट तर ती गाडी सध्या नृत्यनारायण मंदिरच्या विनायक चौक येथे उभी होती तर मी त्यांना लगेच कॉन्टॅक्ट केला आणि तिथे हाजीर झालो आणि लगेच ती गाडी साईडला घेऊन काकींना फोन केला की या या ठिकाणी आपली गाडी उभी आहे तर काके मला बोलल्या की मला ते घेऊन चल मग मी त्यांना तिकडून घेतलं घरी घरी घ्यायला आलो मी आणि मग तिकडे त्यांना सोडलं आणि मग तिथे आम्ही तो पूर्ण ती गाडी खाली त्यांच्या आपल्या कामगारांकडून ती गाडी पूर्ण अशी खाली केली आणि पूर्ण पूर्णपणे ती चेक केली त्यानंतर त्यांचं एक ओळख होती की त्यांच्या पिशवीमध्ये लग्नाच्या पत्रिका होत्या मग आम्ही फक्त त्या पिशव्या चेक करत होतो आणि शेवटी आम्हाला ती पिशवी सापडली आणि मग त्यातून आम्ही त्यांना त्यांचे जे सोन्याचे कानातले दागिने होते मी ते त्यांना रिटर्न दिले तिथे होते चौघ होतो त्यात आम्ही विनय विनोद विनोद सुनील तेलम चैतन्य वजे हे आम्ही तिघ हे तिघ आणि मी तिथे स्वतः आम्ही चौघ जण होतो आणि आम्ही गाडी खाली करायला त्यांना मदत केली आणि पूर्ण गाडी ती हे करून त्यांना मदत केली शोधण्यासाठी आम्ही मदत केली त्यांना आणि त्यासाठी आमचा जवळजवळ एक पाऊन तास तरी गेला शोधण्यासाठी